सोनवणे यांनी केली. राज्यानं पंप स्टोरेजमध्ये ७६,११५ मेगावॅट वीजनिर्मिती क्षमतेपर्यंत मजल मारली आहे. महाराष्ट्राला पंप स्टोरेज हब बनवण्याचं लक्ष आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रामध्ये पंप स्टोरेज प्रकल्पांच्या उभारणीसाठी झालेल्या करारांमुळे ५,८०० मेगावॅट इतकी वीज निर्मिती क्षमतेमध्ये वाढ होणार आहे. या प्रकल्पामध्ये २३,८०० कोटी रुपयांची गुंतवणूक आणि ११,५०० इतकी रोजगार निर्मिती होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये आज पश्चिम घाट उदंचन जलविद्युत प्रकल्प, कोयना टप्पा ६ उदंचन जलविद्युत प्रकल्प आणि सरोवर उदंचन जलविद्युत प्रकल्पासाठी जलसंपदा विभाग आणि JSW neo energy आणि महाजेनको रिन्युएबल एनर्जी लिमिटेड आणि न्यू एशियन इन्फ्रा डेव्हलपमेंट यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. गडचिरोली इथं आज पोलीस महासंचालक रश्मी